आपल्या कुत्र्याला ससेक्सच्या मैदानातून फिरवत असताना बारा वर्षीय रोवन ब्रॅननला एक आश्चर्यकारक खजिना सापडला. त्याच्या आईला फक्त कचऱ्याचा तुकडा वाटला, पण तो ख्रिस्तपूर्व पहिल्या शतकातला बँड होता. त्याला दोन हजार वर्ष जुनी सोन्याची बँड सापडली. त्याच्या आईने एस डब्ल्यू एन एस ला सांगितले. रोवन नेहमी तुकडे आणि तुकडे शोधत असतो. त्याला साहस आवडते आणि नेहमी जमिनीवरून वस्तू उचलत असतो. मी नेहमी म्हणत असते की ते खाली ठेवा, ते गलिच्छ आहे. खरं तर जेव्हा रोवनने ही वस्तू उचलली तेव्हा ती चिखलाने झाकलेली होती, परंतु मुलाने ती धरून ठेवली आणि ते खरे सोने असू शकते याची खात्री पटली. माझ्यासाठी हे पूर्णपणे सामान्य होते कारण मी बऱ्याच गोष्टी उचलतो ज्या कदाचित मी उचलू नयेत, रोवनने न्यूज आउटलेटला सांगितले. गूढ सोडवण्याचा निर्धार करून रोवनने शोध घरी नेला आणि वास्तविक सोने कसे ओळखायचे यावर संशोधन केले. एका केशभूषकाने त्याला धातू ओळखण्यास मदत केली आणि एक छायाचित्र काढले आणि ते धातू शोधणाऱ्या टीमच्या नेत्याकडे पाठवले. त्यांचे संभाव्य वय ओळखून नेत्याने त्यांना ब्रिटिश शोध अधिकाऱ्याशी संपर्क साधण्याचा सल्ला दिला. संशोधन पूर्ण झाल्यानंतर धातूचे वय निश्चित केले जाऊ शकते आणि त्यांनी सांगितले की हा खजिना आहे. हॉर्शममधील एका फाईंज संपर्क अधिकाऱ्याने त्याच्याशी संपर्क साधल्यानंतर रोवनच्या शोधाला रोमांचक वळण मिळाले. कलाकृतीचे वय आणि महत्त्व लक्षात घेऊन त्याला राष्ट्रीय खजिना म्हणून घोषित करण्यात आले. त्यांना पुढील तपासणीसाठी आणि रेकॉर्ड ठेवण्यासाठी आणण्यास सांगितले. बऱ्याच अभ्यासानंतर अधिकाऱ्यांनी बोगनोर येथील मुलाला सांगितले की त्याला एक विलक्षण दुर्मिळ आर्मिला रोमन ब्रेसलेट सापडला आहे. ब्रिटिश म्युझियमने पुष्टी केलेली वस्तुस्थिती. न्यूयॉर्क पोस्टच्या अहवालात, आमची समज अशी आहे की रोमन सैनिकांना सन्मान, शौर्य आणि सेवेचे प्रतीक म्हणून आर्मिला ब्रेसलेट देण्यात आले होते, अशी अमांडा म्हणाली.